लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्य परिवहन म्हणजेच एस टी कर्मचारी संघटनेनं बेमुदत संपाची हाक दिलेली आहे. यामुळे एस टी कर्मचारी संघटना आजपासून बेमुदत आंदोलनावर गेलेली आहे. त्यामुळे राज्यातील एस टीची वाहतूक मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाली. एस टीच्या संपामुळे राज्यभरातील प्रवाशांची चांगलीच गैरसोय होताना दिसते. ऐन गणेश उत्सव काळात एस टी कर्मचाऱ्यांनी संपाची हाक दिल्यानं चाकरमान्यांचे हाल होत आहेत. राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणेच एस टी महामंडळातील कामगारांना वेतन द्यावे या प्रमुख मागणीसाठी एस टी कर्मचारी संघटनेकडून सेवा बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यासोबतच आर्थिक बाबी, खासगीकरण अशा विविध मागण्या विधानसभेची आचारसंहिता लागण्याआधी मान्य करा असा इशाराही एस टी कर्मचारी संघटनेनं दिलाय. एस टी कामगारांनी संयुक्त कृती समितीच्या वतीने प्रलंबित मागण्या मान्य न झाल्यानं आंदोलन सुरू केलेलं आहे. एसटीच्या अकरा कामगार संघटनांच्या कृती समितीनं बेमुदत संप पुकारलाय. आज सकाळी आठ वाजेपासून जवळपास अडीचशे आगारांपैकी पस्तीस आगार पूर्णतः बंद झालेले आहेत. सध्या Mumbai विभागातील एसटीच्या सर्व आगारातील वाहतूक अद्याप तरी सुरळीत सुरू आहे. Mumbai सेंट्रल डेपोतून सकाळी साडेसात वाजता सुटणारी रत्नागिरी बस आठ पन्नासला Mumbai सेंट्रल डेपोतून निघालेली आहे. प्रवाशांच्या संतप्त भूमिकेनंतर ही एस टी बस डेपोतून रवाना झाली आहे. अनेक प्रवासी हे सात वाजेपासूनच गाडीत बसून होते. तर ठाणे विभागातील कल्याण विठ्ठलवाडी आगार पूर्णतः बंद आहे. तर कोणकोणते आगार पूर्ण बंद आहे त्यावर देखील एक नजर टाकूयात. मराठवाड्यातील लातूर आणि नांदेड विभागात बहुतेक एस टी आगार हे बंदच आहेत. तर पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूर आणि सोलापूर विभागातील वाहतूक व्यवस्थित सुरू आहे. त्यासोबतच पुणे जिल्ह्यातील शिवाजीनगर, वल्लभनगर, भोर, सासवड, बारामती, तळेगाव हे आगार पूर्णतः बंद झालेले आहे. तर सांगली जिल्ह्यात मिरज, जत, पलूस हे आगार पूर्णतः बंद झालेले आहे. तसेच सातारा जिल्ह्यातील कराड, वडूज, महाबळेश्वर हे आगार पूर्णतः बंद आहेत. तर नाशिक जिल्ह्यातील नाशिक, पिंपळगाव, पेठ हे आगार तर जळगाव जिल्ह्यातील भुसावळ, चाळीसगाव हे आगार पूर्णतः बंद असल्याचं पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एस टी कर्मचाऱ्यांनी देखील संप पुकारला. एस टी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे अनेक बस डेपोमध्येच थांबून आहेत. एस टी कर्मचारी संपावर गेल्यानं प्रवाशांचे मात्र अतोनात हाल होत आहेत. अनेक प्रवासी बस स्थानकावर थांबून असल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे.
विठोबा इंगळे, प्रादेशिक सचिव, नाशिक विभाग, नाशिक panchvati आगारात. साहेब, आम्ही गेल्या दोन महिन्यापासून चांद्यापासून बांद्यापर्यंत प्रत्येक आगारात जन आक्रोश मोर्चा काढतोय. द प्रत्येक आगारात घंटानाद, सगळ्या आंदोलन झाले. नऊ आणि दहा तारखेला सुद्धा Mumbai येथे आझाद मैदानात धरणे आंदोलन धरले, परंतु या शासनाला या कर्मचाऱ्यांची जाण नाही, त्यांना वेळ नाही. त्यांचे लाडका बहीण लाडका भाऊ सगळ्या योजना चालू आहे, परंतु या एस टी कामगारांकडं त्यांना बघण्यास वेळ नाही. त्यांनी आम्हाला वेळ देऊनसुद्धा वीस ऑगस्टची अंतिम तारीख दिली असतानासुद्धा आमच्याशी त्यांना चर्चा करण्याची वेळ नाही. कालपासून आमचे संयुक्त कृती समितीचे सर्व नेते Mumbai मध्ये बसून आहे. त्यांनी आत्ता जरी फोन केला असता तरी आत्ता मिटिंगला आमचे नेते जायला तयार आहे, परंतु शासनाला वेळ नाही आणि त्यामुळे कामगार खूप रा रांजलेला गांजलेला आहे. कोणत्या परिस्थितीत काम करतोय, नाईट आउटला गेला तर त्याला झोपायची व्यवस्था नाही आणि पगार वेळेवर होत नाही. ही मोठी शोकांतिका आहे. गेल्या दोन महिन्यापासून लढा देऊनसुद्धा कामगार कामगारांकडं शासनाला बघण्याचा वेळ नाही, ही मोठी शोकांतिका आहे. म्हणून सर्व कामगार कोणताही कोणत्याही कामगाराला बोदरेशन न देता स्वतः कामगार स्वयंस्फूर्तीने या धरणे आंदोलनात सहभागी झाला आहे आणि हा लढा जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत असाच चालू ठेवण्याचा निर्धार कामगारांनी केला आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
panchvati आगारामध्ये आमच्या पगारवाढीच्या संदर्भात धरणे आंदोलन आज सर्व कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आजपासून धरणे आंदोलनास सुरुवात केलेली आहे. यामध्ये आमची प्रमुख मागणी आमचं शासनाप्रमाणे शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे एस टी कर्मचाऱ्याचा देखील पगार झाला पाहिजे. त्याचप्रमाणे आमचे कॅशलेस मेडिकल सुविधा आम्हाला लागू झाली पाहिजे. आमचा दोन हजार सोळापासून महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि तसाच इन्क्रीमेंटचा फरकाची रक्कम ही महामंडळाने देय असताना देखील आम्हाला अजून देखील दिलेली नाही. अशा सोळा ते सतरा प्रमुख मागण्या आमच्या या निमित्ताने आम्ही मुख्यमंत्री महोदयांना आमचं नऊ तारखेलाच नऊ ऑगस्ट रोजी आंदोलनाची नोटीस दिलेली होती. परंतु मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला विनंती केली की तुम्ही माझ्या शब्दाला मान देऊन पंधरा दिवसात तुमचा प्रश्न आम्ही निकाली काढू, आम्हाला वीस तारखेपर्यंत मुदत द्या आणि वीस तारखेला तुमची चर्चा करून तुमच्यावर निर्णय देण्यात येईल. परंतु आज वीस तारीख उलटून या एकतीस तारीख गेली, एक तारीख आली. आजचं आमचं तीन तारखेचं धरणे आंदोलन सुरू झालं तरी देखील माननीय मुख्यमंत्र्यांनी आमच्या आंदोलनाची म्हणा किंवा या एस टी कर्मचाऱ्याच्या प्रश्नांकडं बघितलं नाही. मी म्हणून या आमच्या सर्व तमाम एस टी कर्मचाऱ्यांची भावना आहे की मुख्यमंत्री साहेबांना लाडकी बहीण योजना राबवता येते, लाडके भाऊ त्यांच्याकडे लक्ष देता येतं. आता नव्यानेच त्यांनी लाडके ज्येष्ठ नागरिक ही देखील योजना त्यांना आणायची आहे. तर मुख्यमंत्री साहेबांना आमच्या सर्व एस टी कर्मचाऱ्यांची विनंती आहे का शिंदे साहेब, तुम्ही या लालपरीला देखील आमची लालपरी, लाडकी लालपरी म्हणून घोषित करा आणि हा जो तिच्यात लालपरीचा सेवक आहे त्याला देखील लाल परीचा लाडका लाल सेवक म्हणून शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे त्याचं वेतन आज तुम्ही करून द्या, एवढीच आम्ही तुम्हाला कळकळीची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.